वेगळ्या vidharbhaचा मुद्दा पुन्हा एकदा तापतो आहे. यातच सोमवारी नागपुरातील संविधान चौकात विदर्भवाद्यांनी जोरदार आंदोलन करत वेगळ्या vidharbh राज्याची मागणी केली. आंदोलन आटोक्यात आणण्यासाठी पोलीस विभागाला मोठे प्रयत्न करावे लागले. पोलिसांनी अनेक आंदोलकांना ताब्यात घेतलं.
मागील अनेक दशकांपासून सुरू असलेलं वेगळ्या vidharbhaचं आंदोलन पुन्हा आता तापू लागलं आहे. सत्तावीस डिसेंबरपासून नागपुरातील संविधान चौकात विदर्भवाद्यांचं आमरण उपोषण सुरू होतं. एकतीस डिसेंबरपर्यंत शासन दरबारी दखल घेण्यात न आल्यानं सोमवारी म्हणजे नववर्षाच्या पहिल्या दिवशी विदर्भवाद्यांनी जोरदार आंदोलन केलं. vidharbhaवर सातत्यानं अन्याय होत असून सरकारकडून कायम उपेक्षित राहिला आहे. त्यामुळे वेगळं vidharbh राज्य व्हावं अशी मागणी आंदोलकांनी पुन्हा उचलून धरली. मोठं आंदोलन असल्याचं पाहून पुरेसा बंदोबस्त लावण्यात आला होता. मात्र आंदोलनामुळे वाहतूक प्रभावित होत असल्याचं पाहून पोलिसांनी आंदोलकांची धरपकड करणं चालू केलं. दरम्यान एका आंदोलकाची तब्येत बिघडल्यानं पोलिसांनी वेळीच धावपळ करत त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. तर आंदोलनकर्त्यांनी देखील आक्रमक भूमिका घेतल्यानं काही क्षण पोलिसांसोबत आंदोलकांची थोडी झटापट देखील झाली. वेगळ्या vidharbh राज्यासाठी आम्ही कटिबद्ध असून प्राण गेले तरी बेहत्तर, मात्र वेगळा vidharbh झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आता कुठल्याही स्थितीत माघार नाही, असंही ज्येष्ठ विदर्भवादी नेते वामनराव चटप म्हणाले.
ये र-, होने वाला राज, ये vidharbh राज, ये राज है तुम्हारा, नेता तुम्ही हो कल के. आणि म्हणून आम्ही त्यांना हे सांगतोय की आप-, तुम्हाला आतापर्यंत अब नहीं सहेंगे नेता तस्कर गुंडा अफसर. आता आपल्याला एकच मिशन, जसं मीरा म्हणत होती मेरे तो गिरिधर गोपाल, जशी दमयंती म्हणत होती औषधं न लगे मजला, तसे आता विदर्भवादी म्हणतात vidharbhaचं स्वतंत्र राज्य हेच आमचं स्वप्न आहे, ते आम्ही कोणत्या हालतीत मिळवणार.